नमस्कार बंधू भगिनींनो, Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विविध विषयावरचे 3 मिनिटाचे शॉर्ट व्हिडिओ मागील काही दिवसापासून आपण माझ्या Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती श्रवण करत आहात. त्याचबरोबर अर्ध्या तासाचे 40 मिनिटाचे मोठे व्हिडिओ देखील मी वेगवेगळ्या विषयांच्या वरती केलेले आपल्या श्रवणासाठी पाठवलेलेच आहेत आणि पाठवतच आहे. या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून त्या काळातली सासूरवासीन जेव्हा सासरी नांदायला असायची तेव्हा न तर टेलिफोनची व्यवस्था होती, न वाहनांचीही म्हणावी तेवढी व्यवस्था होती आणि त्यामुळं तिला सासरी राहत असताना आपल्या माहेरच्या सगळ्यांचीच आठवण होत असायची. आणि मग ही आठवण त्या काळामध्ये पतीला तर सांगणं शक्य नव्हतं, कारण पती आणि पत्नीचा संवाद संयुक्त कुटुंबामध्ये फार कमी होत असायचा आणि पतीला काही सांगावं इतकं धारिष्ट त्या काळातल्या स्त्रियांच्या मध्ये फार कमी प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळत होतं. आजच्यासारखी परिस्थिती त्या कालावधीमध्ये नव्हती. आणि मग घरामध्ये जे काही पीठ दळायचं असेल किंवा अन्य कोणत्या गोष्टी भरडायच्या असतील तर त्या जात्याचा उपयोग केला जात असायचा. आणि पहाटे उठल्याबरोबर पहिलं दर्शन त्या स्त्रीला जात्याचं व्हायचं आणि उठल्याबरोबर तिला आपल्या आई वडिलांची, बहीण भावांची, माहेरच्यांची आठवण व्हायला लागायची किंवा आपल्या पोटचा गोळा जर दुखावला गेला असेल किंवा तो झोपलेला जरी असला तर त्याची आठवण तिला व्हायची. आणि मग तीच आठवण ती जात्यावरती कशा पद्धतीने व्यक्त करत होती याबद्दलच्या बऱ्याच ओव्या मी काही व्हिडिओंच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवल्या. एवढंच सांगत नव्हती तर केवळ माहेरबद्दलच ती जात्यावर बोलत होती असं नाही, तर काही व्यावहारिक शहाणपण देखील ती व्हिडिओच्या माध्यमातून मांडायची. ती कशी म्हणते बघा या ओवीमध्ये. <clears throat> दोन बायकाची हौस भारी ग गड्याला, दोन बायकाची हौस भारी ग गड्याला, दिवाळीच्या सणाला आंघोळ करतो वड्याला. काय किती महत्वाचा संदेश देते की दोन बायका केलेल्या आहेत, दोन बायकां फजिती आहे का अशी परिस्थिती त्याची होते. दिवाळीच्या सणाला मात्र त्याला घरी कोणीच आंघोळ करत नाही, वड्याला घालावी लागते म्हणून बायका.